उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. आदरणीय किरण शेठ कंकू चौधरी यांनी हा 2 लक्ष रुपये अधिक किमतीचा रथ या देवीसाठी एका शेतकरी कुटुंबातील व्यक्तिमत्वाने या ठिकाणी दान केला. त्या किरण शेठ चौधरी यांचा मानाचा फेटा घालून सर्व बैलगाडा मालकांच्या वतीने प्रातिनिधिक स्वरूपात एक सन्मान साकारला जातोय. तो धर्मराय ट्रस्ट उंब्रज नंबर 2 यांच्या वतीने होतो. त्यांना विनंती असेल आपण समोर यायचे. आणि आदरणीय वसंतरावजी दांगट साहेबांच्या वतीने येणाऱ्या प्रत्येक भाविकांसाठी अन्नप्रसादाचं नियोजन अनेक वर्ष केलं जातं, त्याचा सर्वांनी लाभ घ्यायचा आहे.
महाप्रसाद घेतल्याशिवाय पुढे येऊ नका, महिलांना विनंती आहे, महाप्रसादाचा लाभ घेतल्याशिवाय पुढे येऊ नये, कारण माता मळगंगा मातेचा हा प्रसाद आहे आणि प्रथमतः मळगंगा मातेच्या चरणी अर्पण करून तो महाप्रसाद या ठिकाणी आणला जातो आणि तो महाप्रसादाचा लाभ आपण सर्वांनी घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी प्रभाकर गबाजी चौधरी यांच्या स्मरणार्थ बंधू शिवाजी गबाजी चौधरी यांनी प्रत्येक गाडीसाठी एक पाण्याचा टाकला जाण्याची नोंद घ्या. त्याचप्रमाणे चौधरी आणि त्याचप्रमाणे आमचे मुंडे संदीप डोंगरे यांच्या माध्यमातून आमदार बाळासाहेब दांगट, त्याचप्रमाणे आपल्या गावच्या धर्मराय ट्रस्टचे अध्यक्ष निवृत्तीशेठ यशवंत हांडे यांच्यातर्फे पुष्पवृष्टी पालखीवरती आणि काठीवरती करण्यात येत आहे. पुष्पवृष्टी करताना या ठिकाणी आपल्या गायमुखवाडी पिंपरी मेंढरचे सरपंच आदरणीय वंडेकर साहेब यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी पुष्प अमोलदादा वंडेकर यांच्याकडून फुलं आपल्याला मिळालेली आहे. आणि अशी हे मंगलमय वातावरणामध्ये हा पुष्पवृष्टीचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. मळगंगा माता निघून जात असताना या ठिकाणी आमदार बाळासाहेब दांगट यांना विनंती, आपण मंचावर यायचं. त्याचप्रमाणे धर्मराय ट्रस्टचे अध्यक्ष निवृत्ती शेठ यशवंत हांडे, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष अर्जुनराव तनपुरे, त्याचबरोबर हरिश्चंद्रराव तनपुरे यांना विनंती, आपण सभा मंचामध्ये यावं. वसंतराव तनपुरे म्हणजे पांडुरंगी तनपुरे या ठिकाणी प्रत्येक बैलगाड्याचा दिग्नेश पाटील हांडे, त्याचबरोबर या ठिकाणी ज्ञानदेवजी शेवाळे, प्रकाश हांडे,
सोडायची नाही,
या ठिकाणी बैलगाडा मालकांचा सन्मान होतो. त्याचप्रमाणे आपले लोकनेते सरपंच सौ रेखाताई निलेश हांडे यांनी प्रत्येक देवीला हळदी कुंकू आणि देवीचं पूजन करायचं, पूजन करण्यासाठी त्या ठिकाणी यायचं.
या ठिकाणी प्रत्येक बैलगाडा मालक 48 वर्ष ज्यांनी जतन करून ठेवली त्या बैलगाडा मालकांचा सन्मान
यांच्या वतीनं साकारला जातोय. तसेच असणारी मानाची बैलगाडी आदरणीय शंकरशेठ सावळेराम दांगट गेले 48 वर्ष ही परंपरा जतन करण्याचं काम त्यांनी केलं. त्यांचा पहिला सन्मान या ठिकाणी मानाची शाल आणि आपली भगवी टोपी मिळून त्या ठिकाणी संपन्न होतोय. त्यानंतर आदरणीय बाळासाहेब शांताराम मुरादे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. आणि आपल्या या सुखद वर्तमान काळातील सुखद आठवणी भविष्यात जतन करून ठेवण्याचं काम ज्या VIGHNAHAR TIMESच्या माध्यमातून केलं जात आहे ते निर्भीड पत्रकार सुरेशजी वाणी साहेब यांचं मी गावच्या वतीनं, धर्मदाय ट्रस्टच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. आदरणीय प्रभाकरजी बेटेकर यांची या ठिकाणी बैलगाडी आहे. जगन्नाथ शेठ सुकाळे, अनिकेत शेठ पांडुरंग सुकाळे, सोमनाथ शेठ कुशाबा बोराडे, दत्तात्रय काशीनाथ हांडे, बाळासाहेब नामदेव हांडे, सन्माननीय मुरलीधर अंबादास हांडे, भरत शेठ विठ्ठल हांडे, ओंकार शेठ प्रदीप हांडे, निखिल शेठ रामदास हांडे, नारायण शंकर चौधरी, सागरराव तनपुरे, राजेंद्र गोविंद हांडे, निखिल बाजीराव हांडे, सन्माननीय किरण दादाभाऊ हांडे, किरण शेठ बंडू चौधरी, बंडू शेठ गंगाराम हांडे, सन्माननीय दत्तात्रय उमरे, राजेंद्र आनंद हांडे, आकाश राजेंद्र शिंगोटे आणि अतिशय दत्तात्रय शिंगोटे, अंकुश चौधरी, तुकाराम चौधरी आणि प्रसाद नारायण चौधरी यांनी या बैलगाडा ट्रॅक्टर मालकांचं गावच्या वतीनं, धर्मदाय ट्रस्टच्या वतीनं तो सन्मान होतोय.
या ठिकाणी आदरणीय आमदार बाळासाहेब दांगट यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सो मंदाताई दांगट यांचे आगमन झालेलं आहे. आदरणीय आमदार बाळासाहेब दांगट यांना विनंती आहे, आपण पत्रकार वाणी साहेब यांचा सत्कार या ठिकाणी.
माजी सरपंच सोमनराव चौधरी यांना विनंती, आपण सत्काराचं साहित्य ताबडतोब घेऊन या ठिकाणी वाणी साहेबांचा सत्कार करायचा आहे.